मनोज जरांगे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत तळेगाव फाटा येथे भव्य रास्ता रोको आंदोलन. सरकारने मराठा आरक्षणाचे आदेश काढून सगळे सोयरे या आदेशाचे पत्र काढून सुद्धा सरकारने खुल्या प्रवर्गामध्ये 10% आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक केली आहे, असे मराठा समाजातून बोलले जात आहे. काल जरांगे यांनी पत्रकार परिषद घेऊन सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत सर्वच ठिकाणी रास्ता रोको करण्याचे आवाहन केले होते. त्याच आवाहनाला प्रतिसाद देत हदगाव ते तामसा राष्ट्रीय महामार्गावर तळेगाव फाटा ते रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामध्ये परिसरातील 8 ते 10 खेड्यांचा समावेश होता. AVS न्यूजसाठी प्रशांत खंदारे, हदगाव, नांदेड.
काल नांदेड येथे कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही निवेदन दिले. मनोज जरांगे पाटलांनी सांगितले की बाबा उद्या रास्ता रोको करा, 24 ते बेमुदत होतं, परंतु काल त्यांनी पुन्हा निवेदन बदललं, कारण त्या माणसाला सगळ्यांचे फोन आले होते की बाबा तुम्ही रास्ता रोको करा, मात्र विद्यार्थ्याच्या अडचण वाढली, हे वाढली, त्यामुळे त्यांनी उद्या मिटिंग बोलवली. आणि आज आम्ही आजचा दिवस कशामुळे ठेवला तर कारण त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही संध्याकाळी रास्ता रोकोचं आंदोलन पोलीस स्टेशनमध्ये दिलं होतं. त्यामुळे आज रास्ता रोको आम्ही इथं तळेगाव फाटा आम्ही नियोजित जागा केली आणि सकाळी 10:30 ते 1 पर्यंत आमचा रास्ता रोको आहे. या शासनाला धडा शिकवण्यासाठी या फसव्या आरक्षण दिल्यामुळे जरांगे पाटलाला पुन्हा उपोषणाची वेळ आली. हे आपले 148 गांडू आमदार जे इथं आपल्या आपल्या जीवावर निवडून आले, त्या हरामखोर आमदाराला आज कुणीही बोलायला तयार नाही. कोणताही नेता आपल्या मराठ्याच्या मतामध्ये येत नाही की बा मराठ्याला आरक्षण द्या. आपल्याला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे आणि ते ओबीसीतून आरक्षणाला 100% मिळणार. फक्त आपल्याला एकच करायला लागणार की आपण जरांगे पाटलाच्या सोबतच राहायला लागणार. जसं शिवाजी महाराजांनी लढाई लढली त्याप्रमाणे आपल्याला जरांगे पाटलासोबत लढाई लागणार आहे. एक
महाराष्ट्रातले सर्व आमदार यांना विधानसभेमध्ये गेल्यानंतर या हरामखोर आमदार किंवा खासदाराचं काम होतं ना विचारायचं की त्यांना ते हरामखोर छगन भुजबळ यांनी अर्धा तास घेतला विधानसभेमध्ये आणि आमदार खासदार झाले सगळे मराठ्याचे गांडू निघाले. या आमदारा खासदारामुळे आपल्यावर हे वेळ आली. आता यानंतर राजकारण बाजूला ठेवून मराठा आरक्षण हमखास आणि भेटलच. आणि हे सरकार जाऊ द्या, दिल्लीचं बी आम्ही तख्त हलू शकतो असे मराठी आम्ही जे एक मराठा.